अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की नवरात्रीमध्ये कन्यापूजन किंवा कन्याभोजन कसं करावं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा येतो की कन्यापूजन केलंच पाहिजे का, नाही केलं तर चालणार नाही का? बघा, तुम्ही घट मांडत असाल किंवा नसाल, तुम्ही अखंड दिवा लावत असाल किंवा नसाल, तुम्ही कोणतीही सेवा आपल्या आईबाबाची करत असाल किंवा नसाल, पण आपल्या घरामध्ये कन्यापूजन घडलंच पाहिजे. जरी तुम्ही दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल किंवा नसाल, पण आपल्या घरामध्ये कन्यापूजन किंवा कन्याभोजन हे केलंच पाहिजे, ज्याला खूप जास्त महत्त्व आहे. कन्यापूजन हा नवरात्रीचा प्राण मानला जातो. बघा, काही काही ठिकाणी सवासणी जेवू घालतात, परंतु सवाष्णींपेक्षा कन्यापूजनाला खूप जास्त महत्त्व आहे नवरात्रीमध्ये, कारण देवी तत्व हे कन्यांमध्ये खूप जास्त प्रमाणात असतं सवाष्णींपेक्षा. तुम्हाला शक्य नाही ना जास्त, तुम्ही एकाच कन्येला जेवू घाला, तिचंच पूजन करा, तरीसुद्धा तुम्हाला खूप जास्त पटीने फळ मिळत असतं. आपल्या घरात येणारी कन्या ही फक्त कन्या नसून ती एक देवी स्वरूप आहे, ती माझी आई भगवती आहे असं समजून आपल्याला तिचं पूजन करायचं असतं. आणि जेव्हा आपण मनापासून पूर्ण श्रद्धेने ही जी काही सेवा करतो ना, कन्यापूजन ही पण एक सेवाच आहे नवरात्रीमधली, लक्षात घ्या. जसं आपण अन्य सेवा करत असालच, तशीच कन्यापूजन ही पण एक सेवाच आहे आणि जी आपल्याला पूर्ण मनापासून श्रद्धेने करायची आहे. बघा, आपल्या घरात येणाऱ्या कन्येला जेव्हा आपण मनापासून पूर्ण श्रद्धेची पूजा करतो, तिला जेवू घालतो, तेव्हा आपली आई भगवती आपल्याला प्रसन्न राहत असते. आपल्याकडनं एक अन्नदान घडत असतं आणि आपल्या देवी आईची पण सेवा आपल्याकडनं घडत असते, लक्षात घ्या. आणि जिला खूप जास्त महत्त्व आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला कन्यापूजन किंवा कन्याभोजन या नवरात्रीमध्ये करायचंच आहे. आता प्रश्न असा येतो की कन्यापूजन नेमकी केव्हा करावं? तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला आपल्याला खरं तर कन्यापूजन करायचं असतं, पण जर तुम्हाला शक्यच नाही आहे अष्टमीला किंवा नवमीला, तर तुम्ही कोणत्याही दिवशी नवरात्रीमधल्या तुम्ही कन्याभोजन करू शकता, काहीच हरकत नाही. बघा, बरेच वेळेस मुली मिळत नाही, तुम्हाला विषम संख्येमध्ये मुलींचं कन्याभोजन करायचं असतं, जसं की एक कन्या किंवा 3, 5, 7, 11 अशा कन्यांना, इतक्या प्रमाणात तुम्हाला कन्यांना बोलवून तुम्हाला त्यांचं पूजन तुम्हाला करायचं असतं. तुम्हाला जेवू घालणं शक्य नसेल, तुम्ही फक्त त्यांना दूध फळे द्या, पण तुमच्याकडनं काही ना काही त्यांना खायला द्या आणि त्यांचं पूजन तुम्हाला करायचं आहे. आता पूजन कसं करायचं ते बघा. कन्या पूजनाला आपल्या यथाशक्तीप्रमाणे कन्यांना बोलवून, विषम प्रमाणात तुम्हाला मी सांगितलं, विषम प्रमाणात कन्यांना बोलवून तुम्हाला त्यांचं पूजन करायचं आहे. आता जेव्हा आपल्या घरी कन्या येतील त्याच्या आधी तुम्ही जर घट मांडलेला असेल तर आई भगवतीच्या फोटोला तुम्हाला हळद कुंकू अक्षदा व्हायचे आहेत.
जो तुम्ही नैवेद्य बनवलेला आहे तुमच्या घरी येणाऱ्या कन्यांना तुम्ही जर भोजन देणार असाल, आता बघा भोजनामध्ये तुम्ही काय देऊ शकता, तुम्ही वरण भात चपाती एखादा गोड पदार्थ तुम्ही बनवू शकता, खीर तुम्ही बनवू शकता जी आपल्याला देवी आईला खूप जास्त प्रिय आहे. तुम्ही खीर पुरीचा नैवेद्य बनवू शकता, शक्तीप्रमाणे तुम्ही नैवेद्य बनवू शकता, लक्षात घ्या. तर तुम्ही जो काही नैवेद्य बनवला आहे तो आई भगवतीच्या फोटोला सगळ्यात आधी दाखवून नंतर तुम्हाला कन्यांना खायला द्यायचं आहे. बघा सगळ्यात आधी कन्या आपल्या घरी आल्यावर त्यांना तुम्हाला बसायला आसन द्यायचं आहे, त्यांचे तुम्हाला पाय धुवायचे आहेत आणि पाय धुतल्यावर पायावर तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने. त्याचप्रमाणे त्यांच्या डोक्याला पण तुम्हाला हळद कुंकू अक्षदा लावायच्या आहेत, लक्षात घ्या. जेवढ्या कन्या तुमच्या घरी तेवढ्या कन्यांना. त्यानंतर बघा तो भोजन देणार असाल वरण भात चपाती खीर वगैरे तुम्ही त्यांना ते खायला देऊ शकता. जर तुम्ही दूध फळे देणार असाल फक्त तुम्ही दूध फळेसुद्धा देऊ शकता. आणि त्यानंतर तुम्हाला त्यांचं जेवण झाल्यावर तुम्हाला एक भेटवस्तू द्यायची असते. आता भेटवस्तू म्हणजे काय द्यायचं, बघा मुलींना जे काही प्रिय आहे सगळ्यात आधी महत्त्व आहे ते म्हणजे ओढणीला. एक छोटीशी ओढणी तुम्ही त्यांच्यासाठी आणू शकता, जेवढ्या कन्या तुमच्या घरी आलेल्या आहेत तेवढ्यांसाठी एक छोटीशी ओढणी. त्यानंतर बघा तुम्ही त्यांना रुमाल देऊ शकता. जर तुम्हाला ड्रेस घेणं शक्य असेल एखाद्या कन्या तुम्ही ड्रेस घेऊ शकता, पण एक वस्त्र तुम्हाला द्यायचं आहे, जसं की रुमाल तुम्ही देऊ शकता, हात रुमाल तुम्ही देऊ शकता, एक गजरा तुम्ही देऊ शकता, त्यानंतर एक टिकलीचं pocket, hair pins, hair belt वगैरे तुम्ही अशा पर्यंत तुम्हाला त्या ज्या वस्तू त्यांच्या उपयोगी पडतात अशा वस्तू तुम्हाला त्यांना भेटवस्तू म्हणून द्यायच्या आहेत. आणि त्यातल्या एका कन्येला तुम्हाला एक नारळ द्यायचा आहे. जर तुमच्या घरी 9 कन्या आल्या, 9 कन्यांना तुम्ही जर नारळ देऊ शकत असाल तुम्ही नारळ देऊ शकता, पण जर शक्य नसेल तर तुम्हाला त्यातल्या एका तरी कन्येला नारळ द्यायचा आहे. नारळ देताना त्याचा शेंडा हा त्या कन्यांकडे आला पाहिजे जी आपल्या घरी देवी स्वरूप आलेली आहे, अशा पद्धतीने तुम्हाला ते नारळ द्यायचं आहे. सगळ्यात आधी त्यांच्या डोक्यावर तुम्हाला ओढणी घालायची आहे. त्यानंतर त्यांच्या हातामध्ये तुम्हाला हात रुमाल किंवा जे वस्त्र तुम्ही त्यांच्यासाठी आणलेलं आहे ते तुम्हाला द्यायचं आहे. त्यावर तुम्हाला जे काही तुम्ही सामान त्यांच्यासाठी आणलेलं आहे, हेअर पिन्स, हेअर बेल्ट, गजरा किंवा हार वगैरे जे काही तुम्ही आणलेलं असेल ते तुम्हाला त्या रुमालामध्ये घालून त्यांना तुम्हाला द्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने त्यांना भेटवस्तू दिल्यावर त्यांचं दर्शन तुम्हाला घ्यायचं आहे. त्यांचं दर्शन हे नेहमी त्यांच्या पायावर डोकं ठेवूनच तुम्हाला घ्यायचं आहे, लक्षात घ्या. आणि लक्षात घ्या, या कन्यांच्या रूपात देवी आई तुमच्या घरात येऊन जेवून जाईल हे तुम्हाला सुद्धा समजणार नाही. म्हणून त्यांचं पूजन करताना हे अगदी मनोभावे पूर्ण श्रद्धेने, जसं माझ्या घरामध्ये एक देवीच आलेली आहे, माझी आई भगवतीच आलेली आहे असं समजून तुम्हाला त्यांचं पूजन करायचं आहे, लक्षात घ्या. तर अगदी अशा साध्या सोप्या पण तुम्हाला कन्या पूजन किंवा कन्या भोजन करायचं आहे.
तुमच्या यथाशक्तीप्रमाणे तुम्ही करू शकता. नाही जास्त शक्य तुम्ही एकाच कन्याला जेवू घाला किंवा एकाच कन्याला तुम्ही दूध फळे द्या आणि तिला भेटवस्तू द्या, हे पण खूप जास्त आहे. शेवटी आपला भाव महत्त्वाचा असतो. आपण किती मनापासून पूर्ण श्रद्धेने सेवा करतो त्यांची, त्यांचं पूजन करतो, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. आपण किती दिखावा करतो हे महत्त्वाचं नाही, पण आपण किती मनापासून पूर्ण श्रद्धेने त्यांचे पूजन करतो हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. कन्यापूजन हे तुम्हाला फक्त 1 ते 10 वर्षापर्यंतच्या मुलींचंच करायचं आहे. 10 वर्षाच्या मुली तुम्हाला घ्यायच्या नाहीत, लक्षात घ्या, कारण की 10 वर्षाच्या मुली या कुमारिका असतात आणि कारण की आजकाल मुलींना मासिक धर्मसुद्धा लवकर येतो, म्हणून 10 वर्षापर्यंतच्या मुलींचंच तुम्हाला कन्यापूजन किंवा कन्याभोजन करायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात घ्या. तर आता आपण बघूया किती वर्षाच्या मुलीचं पूजन केल्यावर तुम्हाला काय फळ प्राप्त होते. तर 1 वर्षाच्या मुलीचं पूजन केल्यावर तुम्हाला मोक्ष आणि भोग प्राप्त होते. 2 वर्षाची कन्याचं पूजन, 2 वर्षाच्या कन्याचं तुम्ही पूजन जर केलं तर तुम्हाला ऐश्वर प्राप्ती होते. 3 वर्षाच्या कन्याचं तुम्ही पूजन केलं तर तुम्हाला धर्म, अर्थ, काम, मोक्ष प्राप्ती होते. 4 वर्षाची कन्या ही कल्याणी आहे आणि तिचं पूजन केल्यावर तुम्हाला राज्यप्राप्ती होते. 5 वर्षाची कन्या ही रोहिणी आहे, तिचं पूजन केल्यावर तुम्हाला विद्या प्राप्ती होते. 6 वर्षाची कन्या ही काली स्वरूप आहे, जिचं पूजन केल्यावर तुम्हाला षटकर्म सिद्धी प्राप्ती होते. 7 वर्षाच्या कन्याचं तुम्ही पूजन केलं तर तुम्हाला राज्यप्राप्ती होते. 8 वर्षाची कन्या ही शांभवी आहे आणि जिचं पूजन केल्यावर तुम्हाला संपत्ती प्राप्ती होते. 9 वर्षाची कन्या ही दुर्गा स्वरूप आहे, जिचं पूजन केल्यावर तुम्हाला पृथ्वीवर राज्य प्राप्त होतं. 10 वर्षाची कन्या ही सुभद्रा आहे आणि जिचं पूजन केल्यावर तुम्हाला तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा या पूर्ण होत असतात. आता असं नाही की तुम्हाला प्रत्येक वर्षाच्या मुलीचं पूजन करायचं आहे. 10 वर्षापर्यंत तुम्हाला जितक्या मुली मिळतील तितक्या मुली आणून तुम्हाला त्यांचं पूजन करायचं आहे, लक्षात घ्या. तर अशापर्यंत तुम्हाला कन्या पूजन आणि कन्या भोजन करायचं आहे. तुम्हाला माहिती समजलीच असेल. अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला हे कन्यापूजन करायचं आहे, फार काही नाही. फक्त सगळ्यात तुम्हाला त्यांचे पाय धुवायचे असतात, त्यांना जेवू घालायचं असतं किंवा दूध फळ तुम्ही देणार असाल दूध फळ तुम्ही देऊ शकता. त्यांना जे काही तुम्ही आणलेलं असेल, चुनरी आणली असेल किंवा हातरुमाल, ड्रेस, नारळ, हेअर पिन्स, हेअर बेल्ट, ज्या काही तुम्ही त्यांना वस्तू आणलेल्या असतील त्या तुम्हाला द्यायच्या आहेत आणि त्यांचं तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे. अगदी असं साध्या सोप्या पण तुम्हाला त्यांचं पूजन करायचं आहे, लक्षात घ्या. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच होतं. तर झालेली सेवा मी स्वामींचरणी आणि आई भगवतीच्या चरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.